काय होईल काय नाही. तर माऊलीने तिथं एवढा पळाला होता की घाटाचा राजा, अक्षरशः घाटाचा राजा निघोजमध्ये झाला होता. आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये हा बैल आम्ही खास म्हणजे चार बैलीसाठी घेतला होता. पण चार बैली बंद असल्यामुळे आम्ही याला छकडीला फेरा दिला, छकडीला पळत असल्यामुळे.
की manya एक नंबर मध्ये फायनल करणार म्हणजे. आणि वडगाव कांदळीमध्ये असा एक क्षण आहे की मी 2-3 लागोपाठ घाटा.
बैलगाडा घाटामध्ये जुपणी बहादर म्हणून जे फेमस येतात.
बैलगाडा घाटातील अशी बैल सांगा ती आज आदत आहे पण त्यांचं स्पीड आज टॉपला आहे. घाटामधील असा एखादा बैल सांगा की तो खरंच झुपायला लय त्रास देतोय, मार्का बैल एखादा. नमस्कार मंडळी, आज खालुंब्रे येथे आलेलो आहे जोपादेवी बैलगाडा संघटना यांच्या दावणीवरती. आज जर पाहिलं तर जोपादेवी बैलगाडा संघटना ही आज तरुण पिढी आहे आणि हा तरुण पिढी आणि आज जोपासत आहे. आज यांच्या संपूर्ण दावणीची मुलाखत, संपूर्ण दावणीची माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, पहिला परिचय करून द्या आपला.
मी विशाल बोत्रे आणि आमची बारी जोपादेवी बैलगाडा संघटनेच्या नावाने प्रती आहे आणि हे आमच्या दावणीची बैल आहेत सर्व.
बैलगाडा क्षेत्रात कधीपासून आहे आपण? हा नाद कधीपासून लागलेला होता?
आम्ही बैलगाडा क्षेत्रामध्ये 5 ते 6 वर्ष आले, पण आम्हाला लहानपणापासून आवड आहे बैलगाडा क्षेत्राची. आसपासच्या गावांमध्ये ज्यावेळेस बैलगाडा शर्यत भरायची बंदीच्या काळाच्या अगोदर, तर आम्ही सर्वजण जायचो गाडी पाहायला. तेव्हापासूनची आवड आहे.
दादा, आपल्या दावणीचा थोडक्यात परिचय करून द्या आम्हाला.
हा माऊली बैल आहे. हा आम्ही रामनाथ शेटवारिंगे यांच्याकडनं खरेदी केला होता आणि हा दोन्ही खांदी पळतो. आम्ही घेतला त्यावेळेस याला उजवी खांदी पळवला, त्यानंतर याला डावीने पण झोपला, डावीने पण याने आम्हाला चांगली साथ दिली, त्यामुळे आता हा बैल दोन्ही खांदी पळतोय. हा जपान हा आम्ही माळशिरसच्या बाजारामधनं 10 महिन्याचं वासरू होतं त्यावेळेस खरेदी केलाय आणि हा सुद्धा दोन्ही खांदी पळतोय.
हा शिट्टी, याला आम्ही नाशिक नांदूर शिंगोटे घोडागाडीचा बैल हा, याला आम्ही लॉकडाऊनच्या काळामध्ये खरेदी केलाय आणि हा सुद्धा दोन्ही खान पळतोय आता. डावीनी आम्ही चार बैलीला याला झुकतोय आणि चकडीला उजवी डावी सेकंदाला दोन्हीकडे पळतो हा बैल. आणि हा पैलवान हा कांड्यावरती आता एक नंबरच्या बारी पुढे पळतोय. आणि ही आमची सुंदर सुंदर आणि हा जुन्या फाडातला बैल आहे मोरा, हा पण उजवी खान डावी खान दोन्ही खांदी पळतो, जोगतात कांडी चारी खांदी पब्लिकचा बादशाह.
दादा, आपल्या दावणीचा हुकमी एका माऊली आहे. माऊली बैलाची खरेदी वारंगे मामांच्या दावणीतनं झालती. ज्यावेळेस दावणीला आला आपल्या आल्यानंतर न किती घाट गाजवले, त्याचा इतिहास काय सांगसान तुम्ही आज?
आतापर्यंत त्यांनी जवळपास 70-80 घाट एक नंबर मध्ये गाजवलेले आहे आणि बरेच चांगलेच फायनल वगैरे केलेली आहे बैलांनी. आणि बैल घेतला त्यावेळेस आम्ही 4 दाती बैल होता, तर त्याला आम्ही त्याचं संगोपन एकदम व्यवस्थित केलंय आणि चांगल्या चांगल्या बैलांसोबतच हे केलेलं आहे, जोडलेलं आहे त्याला. आणि चांगले फडाचे घाट म्हणजे नाही मोठे मोठे घाट त्यांनी हे केलेले आहेत, एक नंबर मध्ये केले ते. आणि त्याच्या बद्दल सांगायचं बद्दल म्हणजे भरपूर काही आहे. तो असं म्हणजे नाही का त्याला लहान मुलासारखं जीव लावलेला आहे आम्ही सर्वांनी आणि त्याला सगळं कळतं, माणसाने बोललेलं वगैरे सगळं कळतं.
दादा, आज पाहिलं तर तुम्ही तरुण पिढी आहे सगळी बैलगाडा क्षेत्रामध्ये. तरुण पिढीने हा एक तुमचा नाद चालू केलाय. आज दावणीला भरपूर असे आपल्या बैल आहे. आता ही तरुण पिढी तुमच्याबरोबर घाटामध्ये येत असतात बैलगाड्या शर्यतीमध्ये, आणि आज तुम्ही हा एक व्यवसाय म्हणून बघताय का एक छंद म्हणून करताय?
आम्ही हा नाद हा छंद म्हणून, आवड म्हणून आम्ही हा नाद केलेला आहे. आणि पाहायला गेलं तर आमचं नियोजन बैलांचं झालं कधी बाबा ह्या घाटात उद्या न्यायचे ते बैल, तर आमचं नियोजन 8 दिवसापूर्वी अगोदर झालं असतं. आणि सर्व मुले ना कामधंदे वगैरे करू नये आणि सर्वांना नियोजन झालं ना बैलांचं 8-10 दिवसापूर्वी सगळ्यांना सांगितलं जातं बाबा ह्या दिवशी बैल घेऊन जायचंय, पण सगळेजण त्या दिवसाची कामं जे असतात ती पूर्णपणे उरकून घेतलेली असतात आदल्या दिवसापर्यंत नाही का. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही घाटात सर्वजण असतो.
आपल्या दावणीचा माऊली बैल आहे, ह्या बैलाची खासियत काय आज?
ह्या बैलाची खासियत म्हणलं तर बैल खूप शांत आहे आणि त्याच्यापाशी कोणीही जाऊ द्या मारत वगैरे काही नाही, त्याला सर्व कळतं, माणसाने बोलायला सर्व कळतं. तो घाटामध्ये आपण गाडीमध्ये भरताना तो एकदम व्यवस्थित, कधी लागालागी करून घेणार नाही, काहीच नाही. आणि लहान मुलं त्याच्या अंगाखाली अंगावर बसतात ते, आणि तरी तो कोणाला असं म्हणजे नाही का शिंग हलवत नाही, काहीच नाही. गाडीमध्ये उतरताना चढताना एकदम व्यवस्थित उतरणार, स्वतःला कधी असं हे नाही करणार. आणि त्याची मेन खासियत, तो बैल गाडीमध्ये जाताना पण बसतो आणि येताना पण बसतो, म्हणजे नाही का त्याला असं काही हे नाही. एक म्हणायचं कसं झालं की त्याला असं त्याच्या जीवाला त्रास करून घेत नाही तो.
शर्यती जर बंद असतील मधल्या काळामध्ये तर किती दिवसाचा गॅप घेता एका शर्यतीनंतर ना दुसऱ्या शर्यतीला?
एका शहर आज समजा बैल झोपले तर आम्ही कमसे कम 7 ते 8 दिवसानंतर परत बैल झोपा हे करतो.
मधल्या वेळात कसा असतो व्यायाम बैलांचा?
मधल्या वेळात ज्या दिवसाला घाट वगैरे नसतात त्यावेळेस आम्ही बैलांचे पोणी, इंद्रायणी नदी आमच्या तिथे गावामध्ये, तिथं आम्ही बैलांच्या पोण्या पाडतो, चालवणे जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर एका बैलाला चालवतो आम्ही मधल्या वेळामध्ये.
दादा, आपल्या दावणीचा जपान बैल या बैलाची खरेदी कधी झाली ती म्हणजे नेमकी?
ती मला वाटतं 2019 साली झाली होती. लहान वासरू होतं, माळशिरस मधून घेतलं होतं. तर आम्ही आल्यावरती इंदुरीच्या घाटामध्ये पहिलंच नेलं, तर एवढं वासरू पळालं म्हणजे नाही का, खूप बैल पळाला तो. आणि त्याच्यानंतर आज हा अजूनही म्हणजे पळतोय आणि बारी व्यवस्थित सगळं करतोय.
आणला त्यावेळेस कसा कांड्यावर पळत होता का जुकाटात घेतला होता?
आणला त्यावेळेस एक 10 महिन्याचं वासरू होतं ते. आणला त्यावेळेस आम्ही फर्स्ट टाइम इंदुरीच्या घाटामध्ये त्याला जुकाटामध्ये झुपलो होतं, पण त्यांनी त्याची करामत दाखवलेली आहे आणि आम्ही तेव्हापासून त्याला जुकाटामध्ये झुपतोय.
जपान बैलाची खासियत काय आज?
त्याची खासियत एकदम शांत बैल आहे. कधी त्याच्या पुढं एक माणूस जरी गेला तरी तो कधी शिंग हलवत नाहीये, म्हणजे मारायचा त्याचा काही विषयच नाही. आणि शांत प्रेमळ बैल आहे आणि व्यवस्थित म्हणजे नाही का घाटात वगैरे व्यवस्थित नेला की कुणाला काय दुखापत नाही करीत, त्याच्या जीवाला पण दुखापत काय करून घेत नाहीये आणि त्याचं काम तो त्याच्या पद्धतीने करत राहतो. आणि कधी आजपर्यंत त्याने असं नाही की आढळून दिलं की खाली मान घालून हे केलेले, खाली मान घालवले आमची.
दादा, आपल्या दावणीचा माऊली बैल आतापर्यंत कोणकोणत्या बैलांबरोबर पळालेला आहे?
माऊली मांडेकर सरपंचांचा बैल लक्ष्या हिंदकेसरी, परत काटे पाटलांचा बैल हरण्या, कोतवाल मामा आपलं वडगाव घेणं त्यांचा पाखऱ्या, अजून श्री ग्रुपचा गुरु आणि अतुल शेठ बेंडाले यांचा आदिरा आणि वडगाव कांदळे यांचे पाचपुते त्यांच्या मोरा संघ पळालेला आहे. अजून भरपूर नामांकित बैल आहे. आणि सस्ते आपले सस्ते पाटील, लक्ष्मण शेठ सस्ते पाटील त्यांच्या बैलासोबत सुद्धा पळालेला बैल आहे.
बैलांचं नियोजन कशा प्रकारे राहतं आपलं? घाटामध्ये प्रत्येक घाटामध्ये वेगवेगळे पैरे असतात, जुळवाजुळवीचं नियोजन कोण करतं तुमचं?
बैलांचं नियोजन तसं पाहिलं तर ग्रुपमधले सर्वच साथीदार आमचे करत असतात. कारण बैलाचं नियोजन करायच्या आधी आम्ही ग्रुपला पहिला मेसेज टाकतो आणि सगळ्यांना फोन करतो की बाबा असा असा बैल आलेला आहे, तर कसं काय होईल, या बैलासोबत आपल्या माऊलीचं जुळू शकतं का किंवा जपानचं जुळू शकतं का. जर सगळ्या मुलांची जर होकार असेल तर तिथून पुढे आम्ही त्या बैलासोबत पैरा केला जातो किंवा अन्यथा प्रत्येकाला प्रत्येक गावावरनं ज्याचे ज्याचे जोडीदार असतात, मित्रमंडळी असतात, बैलासाठी फोन आलेले असतात की बाबा तुमचा माऊली, तुमचा जपान आम्हाला भेटेल का, तर त्यानुसार आम्ही प्रत्येक मुलाचं मत घेऊनच पुढचा पायरा केला जातो.
जपान बैल कोणकोणत्या बैलांबरोबर पळालेला आतापर्यंत?
जपान हा तळेगावचे सोमा शेठ बेगडे यांचा नखऱ्या, तसेच गाडे पाटलांचा जागवार, अजून बोडके गौंजाचे बोडके त्यांचा चिमटा, अशा बऱ्याच नामांकित बैलांसोबत जपानचे पैरे झालेले आहेत आता. आणि जपाननी आत्ताचा हा चालू सीझन चांगल्या प्रकारे गाड्यांच्या बैलांसोबत गाजवलेला आहे.
बैल कोणत्या खांदी पळतो तो?
जपान आता पहिला उजवी खान पळत होता, पण नंतर काही कारणास्तव आम्ही त्याला डावी खान झुपायला चालू केला व डावी खान झुपल्यामुळे बैलाचं स्पीड हे अजून वाढलं आणि बैल आपला हा झुपणीवरती असतो, कारण की बैल झुपून उभा राहत नाही, त्यामुळे बैल हा झुपणीवरच घेतो आपण.
जपान बैलाचं नियोजन झुपण्याचं कोणाकडे असतं? म्हणजे छातीवरती कोण असतं, झुपण्याला कोण असतं?
जपान बैलाला सुट्टीसाठी नारायण शेडबोत्रे हे आमचे मित्रच आहेत ग्रुपमधले, हे जपान बैलाची सुट्टी करतात. आणि जपानचे मालक विकी बोत्रे, विकी शेठ गुंड हे जपान बैलाची झुपणी करतात.
बैलाची जात कोणती ती आहे?
बैलाची जात म्हैसूर बेरडे.
आपल्या दावणीचा शेट्टी बैल आहे, ह्या शेट्टी बैलाचा इतिहास काय सांगसान? खरेदी कुठनं झाली बैलाची?
लॉकडाऊनच्या काळामध्ये नांदूर शिंगोटे, मंगेश शेठ शेळके इकडं बैल पाहण्यासाठी संदीप येळवंडे सरपंच, धर्मेंद्र पवार, दीपक मंचरे हे गेले असता त्यांनी हा बैल पाहिला. तर हा बैल 2 फेरं पळून आला होता, तरी बैलाला कसलाच दम लागला नव्हता. तर यांनी तो बैल पाहून आल्याच्या नंतर आम्ही त्याचं एक डॉक्टर आहेत तिकडचे सरपंचाचे मित्र, त्यांच्यासोबत सेटिंग लावून दीपक मंचरे यांनी या बैलाचा लॉकडाऊन मध्ये व्यवहार केला. आणि हा बैल आम्ही खास म्हणजे 4 बैलीसाठी घेतला होता, पण 4 बैली बंद असल्यामुळे आम्ही ह्याला छकडीला फेरा दिला, छकडीला पळत असल्यामुळे. आणि शर्यत झाली छकडीची, तर त्या शर्यतीमध्ये एक निकालाला थोडक्या 19-20 मध्ये मार खाल्ला. त्याच्यानंतर बैल कमी पडला होता आम्हाला. त्यानंतर दुसरा बैल टाकला समीरांना शेलार यांनी, मुळशीचा सर्जा म्हणून होता भेगडेंचा, तो बैल टाकला असता शर्यत झाली. तिथून पुढे आम्हाला छकडीचा नाद लागला.
आता शेट्टी बैल म्हणजे घाटात पण पळतोय आणि
आता मागच्या वर्षी शेट्टी बैलाला घाटात झुपला होता, तर सगळ्यात पहिल्यांदा त्याला झुपला आम्ही खिल्लारेंच्या गोविंद शेठ खिल्लारे त्यांच्या सोन्यासोबत. पाबळच्या घाटामध्ये घाटाचा राजा 12-09 झाली होती. त्यानंतर पेठमध्ये साकोरेंच्या सोन्यासोबत झुपला, तिथं सुद्धा घाटाचा राजा 11-56 बारी झाली होती आपली.
आता तो छकडीमध्ये घाटात जातो का सातारा साईड?
छकडीमध्ये तो सातारा त्या साईडला बऱ्यापैकी तिकडं पण होता. साताऱ्याला पण एक वर्ष पावसाळ्यामध्ये आपण तिकडे ठेवला होता. हांडेवाडीला बऱ्यापैकी त्यांनी मैदानं गाजवली 1-2 वर्षापूर्वी. सुंदर आणि भारतच्या गटामध्ये आपली गाडी आली होती आणि शिट्टी सोबत यांचा हिंजवडीचा मोरा म्हणून बैल होता डावीनी, आणि डावीचं पब्लिक मोरावरती आल्यामुळं आपली गाडी ही 2 नंबरला उतरली तिथं, आणि सुंदर भारतला आपण 3 नंबरला सोडलं होतं त्या गटामध्ये हांडेवाडीला.
बैलाची खासियत काय आज?
बैलाची खासियत म्हणजे बैल हा एकदम शांत आहे आणि गाडीमध्ये बैल ज्यावेळेस चढवतो तर तो कसलीच इजा करून घेत नाही स्वतःला, एकदम असा शहाण्या माणसासारखा वरती चढतो, उतरताना पण रिवर्स खाली उतरतो. आणि त्याची एक खासियत आहे, शेजारची गाडी त्याला पुढे गेलेली अजिबात सहन होत नाही. जसा जसा तो देवदगडापाशी पुढे जाईल छकडीला तसा तसा तो पुढे वरती निकाल घेतो.
बैलाची जात कोणती ती त्या?
बैलाची जात म्हैसूर.
बैलगाडा क्षेत्रातील मैत्रीबद्दल काय सांगसान आज?
बैलगाडा क्षेत्रातील मैत्री म्हणजे जसं आम्ही बैलगाड्याला जायला लागलोय, म्हणजे पहिलं आता लहान होतो पण नंतर जसं बैलगाड्याला जायला लागलो, प्रत्येक गावामध्ये असं कोणतं गाव नसेल एवढ्या एरियात की बाबा तिथं आपला मित्र तयार नाही झाला या बैलगाडा क्षेत्रामुळे. आणि आपला पुणे जिल्हा तर राहू द्याच, पण बाहेर ठिकाणी सातारा झालं, सांगली झालं, मुंबई झालं, नाशिक झालं, ह्या जी आसपासची बाबा जी आपली गावं होती लांब लांबची, त्या गावामध्ये पहिलं जर आपल्याला फोन लावायचा म्हणलं तर कुणाची ओळख नसायची. आता म्हणजे या बैलांमुळं, बैलगाडा क्षेत्रामुळं बऱ्यापैकी संबंध निर्माण झालेले आहेत.
आपल्या खालुंब्रे गावचं नाव ज्या बैलांनी केलं, आपला माऊली, जपान आणि शेट्टी बैल, काय सांगसान त्या बैलांबद्दल आज?
आम्ही ज्यावेळेस बैलगाडा पळवायला चालू केला बंदीनंतर परत, त्यावेळेस आम्ही खूप बैल खरेदी विक्री खरेदी विक्री केली, पण आम्हाला यश येत नव्हतं. त्यानंतर आम्ही रामनाथ शेट वारिंगे मामा यांच्याकडनं माऊली खरेदी केला. माऊली खरेदी केल्याच्या नंतर घाटामध्ये पहिल्याच घाटात सरपंच संतोष शेट मांडेकर यांच्यासोबत झुपला त्याला. त्यावेळेस घाटाचा राजा झालो. तिथून पुढे आमचं नाव हळूहळू हळूहळू घाटामध्ये घुमायला लागलं, गाजत गेलं. त्यानंतर जपान घेतला. जपान 10 महिन्याचं वासरू असताना खरेदी केलेलं आहे आणि शेट्टी खरेदी केला. त्यानंतर या तिन्ही चारी आणि नाग्या एक बारामतीमधनं खरेदी केलेला. या चारी बैलांनी जोपादेवी बैलगाडा संघटना तसंच श्री जोपादेवीचं नाव आणि खालुंब्रे गावाचं नाव पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवलं.
दादा, आपल्या दावणीचे तीन हुकमी एक्के, माऊली, जपान आणि शेट्टी, या तीन नंदींचा आम्हाला असा अविस्मरणीय क्षण सांगा की आज तुम्ही तो क्षण विसरलेला नाही.
या तीन बैलांमध्ये प्रथम माऊली ज्यावेळेस आम्ही घेतला त्यावेळेस आम्ही निघोजला श्री संतोष शेठ मांडेकर सरपंच यांच्या लक्षासोबत झुंपला होता. त्यावेळेस तिथं माऊली हा पहिलाच घाट होता आणि आमची अशी एकदम छातीत धाकधूक चालली होती की बाबा काय होईल काय नाही, काय होईल काय नाही. तर माऊलीने तिथं एवढा पळाला होता की घाटाचा राजा, अक्षरशः घाटाचा राजा निघोजमध्ये झाला होता आणि प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये हे आनंदाश्रू हे वाहत होते. त्यावेळेस आनंद आमचा गगनात मावत नव्हता, आम्हाला सुचत नव्हतं पाणी पिऊ खाऊ काय करू, ऊन ताण काही लागत नव्हतं तिथं, एवढा आनंद आम्हाला झाला होता त्यावेळेस. आणि जपान कोयाच्या घाटामध्ये गाड्यांचा जागवार, गाडे पाटलांचा जो जागवार आहे त्याच्यासोबत जपाननी 1 सेकंद आतमध्ये टाकून दिवसभर घाटाचा राजा राहिला होता. 10.93 बारी जपानने टाकली होती त्या घाटामध्ये. तो एक आमचा जपानचा अविस्मरणीय क्षण आहे. आणि शिट्टी मुळशी तालुक्यामध्ये 3 फेरे म्हणजे मैदान होतं, मैदानाला झुपला सचिन पिंपोडे मामा म्हणून आहेत, त्यांचा विराज हा बैल होता. तर त्या विराज सोबत झुपला असता बैल गट पास केला बैलाने. बैलाने गट पास करून गेल्याच्या नंतर पुढं खड्डा होता, तर बैल त्या खड्ड्यामध्ये दिसला नाही खड्डा म्हणून बैल खड्ड्यामध्ये आपटला. जसा आपटला तसं बैलाची खालची वटाळी पूर्ण फुटली. बैलाच्या तोंडा वटाळी एवढी फुटली की आम्हाला ते समजलं नाही त्यावेळेस की किती लागले काय लागले. तरी पण आम्ही बैलाला सेमी फायनलला झुपला. सेमी फायनलला सुद्धा बैलाने लागला असता सेमी फायनल पण राऊंड काढला आणि नंतर फायनलला परत झुपला. फायनलला झुपल्यानंतर बैलाने तिथे दुसरा नंबर केला. पहिला नंबर मुंबईचा बाजी म्हणून पळते करंजे पुलचा बाजी आणि मिल्खा यांचा पहिला नंबर आला आणि दुसरा नंबर विराज आणि शेट्टी या बैलांचा आला. तर तिथं अविस्मरणीय क्षण असा म्हणता येईल की आम्ही घरी आल्याच्या नंतर बैलाचं डॉक्टर बोलावला. डॉक्टर बोलावला असता आम्हाला डॉक्टरांनी ज्यावेळेस बैल चेक केला त्यावेळेस कळलं की बैलाची एवढी वाटाळी फाटली होती की बैलाला 21 टाके तोंडामध्ये पडले होते. आणि हे आम्हाला अक्षरशः घरी आल्यानंतर कळलं की बैलाला 21 टाके पडलेत. आणि बैलाने आमची तिथं मान मावळ मुळशी तालुक्यामध्ये पूर्ण एवढं लागून सुद्धा दुसरा नंबर केला आणि आमची मान उंच ठेवली. हा आमचा शिट्टीचा अविस्मरणीय क्षण एक मुळशीच्या मैदानामधील.
दादा, पुणे नगर जिल्ह्यामधील जे घाट असतात त्या घाटामध्ये तुम्ही जाता, घाटामधील असा एखादा बैल सांगा की तो खरंच झुपायला लय त्रास देतोय, मारका बैल एखादा की आज तुमच्या आठवणीत आहे. म्हणजे
मी आतापर्यंत जेवढ्या पण घाटामध्ये गेलोय तेवढ्या घाटामध्ये मी जे पाहिलंय तर मांडेकरांचा लक्ष हा बैल, या बैलाची एवढी घाटामध्ये दहशत झालेली आहे की तो बैल नुसतं अनाउन्सरनी जरी पुकारलं की बाबा लक्ष आलाय तरी घाटातील तळामधील 70 ते 80% गर्दी ही आपोआप मागे सरती. कुणालाही मागे दाबायला लागत नाही, काय करायला लागत नाही, जागा ही आपोआप बैलाला झुपण्यासाठी मोकळी केली जाते. एवढी लक्ष बैलाची दहशत झालेली आहे झुंपण्यासाठी. तर तो बैल एवढा मारतो आणि त्रास देतो की बोलूच नका.
बैलगाडा घाटातील असा एखादा बैल सांगा की हा बैल आम्हाला खूप आवडतो.
बैलगाडा क्षेत्रामधील हा एक असा बैल होता राजू शेठ वसंतराव जवळकर यांचा manya.
तो आज आम्हालाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला, महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण भारत देशाला, भारत देश त्याच्यावर प्रेम करत होता. आणि आज त्याच्या काळामध्ये आज तो 17 वर्षचा असून सुद्धा तो आज एक नंबर फायनल घाटाचा राजा असे अनेक किताब त्यांनी स्वतःच्या नावावर केलेले. आणि त्या बैलाचं एक सांगायचं म्हणलं तर बैलगाड्या क्षेत्रामधील तो एक देवच मानला जातोय. आणि त्या बैलाचा असा सगळ्या बैलांवर म्हणजे नाही आमच्याच नाही तर सर्व गाडी मालकांच्या बैलांवर आशीर्वाद आहे त्या बैलाचा. आणि असा बैल परत महाराष्ट्रात नव्हे तर भारत देशामध्ये परत असा बैल होणे नाही. आणि त्या बैलाचं सांगायचं म्हणलं तर असे भरपूर उदाहरण नाही, त्याचे रेकॉर्ड आजपर्यंत त्यांनीच मोडलेले. असा एक अलाउन्सर असा म्हणू पण शकत नाही कोणाच्या बैलाला की आज हा बैल याचा रेकॉर्ड मोड. तर असा सगळी लोक आज उत्साहाने सांगायची की मान्याचा रेकॉर्ड आज मान्याच मोडणार. आणि मान्याचा एक 4-5 गाडी जरी राहिलेली असते तरी अलाउन्सर मंडळींनी पुकार मान्य आलेला आहे झोपाय, तर पूर्ण घाट एक 5 मिनिटाच्या आतमध्ये पूर्ण घाटामध्ये गर्दी असायची, पूर्ण घाट भरलेला असायचा. आणि मान्याची एकदा बारी झाली की पूर्ण घाट मोकळा पडायचा. अशी मान्य बैलाची खासियत आहे.
आता सुधीर मुंगसेंनी मोठी यात्रा भरवली, त्याच्यामध्ये 25च बाऱ्या फायनलला घ्यायचं ठरवलं होतं. त्याच्यामध्ये मण्याची बारी सुट्टीमुळे जरा थोडी लांब गेली होती, पण तिथं लोक जरा काहींची चर्चा पण झाली की मण्याची बारी लांब गेली, मन्या नाही आहे बारीला परत फायनलला. त्याच्यामुळे बरीचशी चर्चा चालू झाली, पण तिथं कमिटीने जरा असा एक निर्णय घेतला की मण्याची बारी घेऊया. त्याच्यानंतर 5-6 गाडी परत वाढवले, त्याच्यानंतर 30 बाऱ्या फायनलला घेतल्या गेल्या. त्याच्यानंतर बारी झाली, पण मण्याची थोडी बारी जरा लांब गेली फायनल मधून सुद्धा. पण लोकांना एक अपेक्षा होती की मन्या बारी फायनल मध्ये एक नंबर करीन म्हणून. ही लोकांना अपेक्षा आहे, प्रत्येक घाटामध्ये मण्याची तीच अपेक्षा आहे लोकांना की मन्या एक नंबर मध्ये फायनल करणार म्हणजे. आणि वडगाव कांदळीमध्ये असा एक क्षण आहे की मी 2-3 लागोपाठ घाटामध्ये त्या पाहिलं मण्याचं, मन्याची बारी जो पाहिलं की आमच्या आमच्यामध्ये पण चर्चा चालायची की मन्याबद्दल की मन्या आज सेकंद मध्ये बारी आणणार म्हणून. आणि झालेली अशी गोष्ट की 11 सेकंद 15 मध्ये मन्याने बारी आणलेली आहे. आता एक लेटेस्ट मध्ये घाट वडगाव कांदळीचा भरला, तिथं बॉक्शांचा बलमा होता, त्याच्यामध्ये 10.87 ला बारी त्यांनी घाटाचा राजा एवढी बारी आतून तिथं कुणीच आणलेली नाही आतापर्यंत. त्या बैलाबद्दल बोलायचं तर पाहिलं तर तसं डोळ्यातून पाणी येतंय, कारण की बैलच तो असा एक पांडुरंगाच्या रूपातच म्हणलं जाईल की बैलाने गाडा त्या पद्धतीने हे केलेला आहे. कारण की बैलाबद्दल बोलायचं पाहिलं तर आज दहाव्याला सुद्धा एखाद्या मंत्र्याच्या म्हणा किंवा एखाद्या मोठ्या उद्योगपतीच्या म्हणा एवढी लोक जमणार नाही.
ती लोक दहाव्याला मन्याच्या एवढी जमलेली अफाट गर्दी आणि एवढा जनसमुदाय, लोकांचं एवढं प्रेम मन्यावरती जडलं होतं की घाटातून तळापासून तर वरपर्यंत पब्लिक एवढं बाहेर मागं असायचं आणि बारी पळून गेल्यानंतर लोक पूर्णपणे त्या बाईला मागं जायची. प्रत्येकाला वाटायचं की मन्यावर आपल्याला एक फोटो तरी काढायचा आहे, प्रत्येकाला तसंच वाटत होतं. त्या बैलाबद्दल बोलन तेवढं कमी आहे. पण
बैलगाडा घाटातील अशी वेगळी बैल सांगा की आज तुम्ही ती पहिल्यांदाच पाहिली, ती इतर बैलांपेक्षा थोडी वेगळी.
बैलगाडा घाटामध्ये अशी दोन बैल मला आठवतात. एक म्हणजे चांडवलीचे सरपंच दिगंबर मामा सावंत त्यांचा वाघ्या आणि एक आमचे मित्र आहेत चाकणचे अभि फुलवरे म्हणून यांचा सनी बैल. ही दोन बैल अशी आहेत की ही घाटामध्ये अतिशय वेगळीच आहेत, दिसायला वेगळी आणि त्यांचे म्हणजे रेकॉर्ड असे आहेत की बाबा वेगळेच रेकॉर्ड आहेत त्या दोघांचे सुद्धा. सावंत मामांचा वाघ्या हा एकदम असा चट्ट्यापट्ट्यामध्ये कलर की असा बैल कुठंच नव्हता घाटामध्ये, तो बारी वगैरे सुद्धा भिडत होता. त्यांनी मामांचं नाव बऱ्यापैकी पुणे जिल्ह्यामध्ये घाटामध्ये गाजवलं. आमचे मित्र चाकणचे अभि फुलावरे म्हणून यांचा सनी बैल आहे, त्यांनी दावडीच्या घाटामध्ये एकट्याच्या जीवावरती बारी भिडवली होती आणि तो बैल असा एकदम दिसायला वेगळा असल्यामुळे ते लोकांची गर्दी पण व्हायची त्याला पाहण्यासाठी. आणि तो बैल विशेष म्हणजे घाटात पण पळत होता आणि मैदानामध्ये सुद्धा तो बैल पळत होता, सातारा साईडला, मुळशी, मावळ मुळशीमध्ये.
बैलगाडा घाटातील अशी व्यक्ती सांगा की आज त्यांनी जुपणी केलेली समजतच नाही घाटामध्ये, की ती नकळत जुपणी होती घाटात.
बैलगाडा घाटामध्ये जुपणी बहादर म्हणून जे फेमस आहेत आता सध्या ते म्हणजे मण्याची जुपणी करायचे श्री माणिक मामा सांडभोर आणि त्यांच्या मागोमाग आमचे सरपंच संदीप शेठ येळवंडे, तसेच कमलेश शेठ काटे, राहुल आमचे दाजी राहुल शेठ गेनन, अमोल अण्णा गायकवाड, कोळेकर मामा, अशी काही मंडळी आहेत की ज्यांची जुपणी ही केलेली सुद्धा समजत नाही की जुपणी कधी झाली आणि बैल कधी सुटली.
बैलगाडा घाटातील अशी बैल सांगा ती आज आदत आहे पण त्यांचं स्पीड आज टॉपला आहे, ती पुढे जाऊन 100% काम करतील, अशी वासरं सांगा की आज तुमच्या पाण्यात आहे घाटामध्ये.
तर आमच्या पाण्यामध्ये असणारी गाडे आणि ठोंबरे यांची आदत वासरं, तसेच मुरे आणि शिवले यांची पण आदत वासरं ही आता अशी आहेत की ही पुढे जाऊन जेणेकरून बाबा नाव लौकिक करतील त्या गाडी मालकांचं. तसेच आमचे निगुजाचे मित्र सोमनाथ शेठ येळवंडे यांचा मल्हार आणि गोपी भंडारी यांचा काय त्याचं नाव, गोपी भंडारी यांचा भारत, ही अशी वासरे आहेत की ही पुढे जाऊन त्या गाडी मालकांचं नाव अक्षरशः टॉपला नेतील. तसेच PSI Satpute यांचा कॅप्टन हे एक वासरू आता सध्या पुढे जाऊन त्या गाडी मालकाचं नाव लौकिक करेल.